हॅलो फ्रेंड्स, Sanjivanis रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दह्यामधली भेंडी. तुम्ही भेंडीचे भरपूर प्रकार पाहिले असतील, पण जर तुम्ही दह्यामधली भेंडी एकदा ट्राय करून पहा, खूपच छान लागते. चला तर आपण याची सोपीशी रेसिपी पाहूयात. दह्यातली भेंडी करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम लागणार आहे ती म्हणजे भेंडी. चला आपण भेंडी घेऊया, ती छान वॉश करून घेऊया. वॉश केल्यानंतर पूर्णपणे पुसून ड्राय करूया, म्हणजे ती चिकट बनत नाही. आणि आपण चिरून घेऊया भेंडी. अशा प्रकारे आपण छोटे छोटे तुकडे करून उभी भेंडी चिरून घ्यायची आहे आणि त्याला एक काप द्यायचा आहे, म्हणजे जर किडकी वगैरे असेल ती पण पाहून घेता येते आपल्याला भेंडी. पहा, आपली भेंडी चिरून झालेली आहे, ते आपण तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. भेंडी देखील आपली छान तळून झालेली आहे. त्याचबरोबर आपण मनुके आणि काजू तळून घेऊयात, जे आपल्याला वरून गार्निशिंगसाठी लागणार आहेत. त्या तेलामध्येच आपण जिरे टाकायचं आहे, मोहरी, हिंग, कढीपत्ता आणि बारीक चिरलेली मिरची छान परतून घ्यायची आहे. परतल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे, ते देखील छान परतून घ्यायचं आहे. हे परतल्यानंतर आपण गॅस बंद करूया. एका बाउलमध्ये दही घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये लाल तिखट घालायचं, हळद, बेसन पीठ, धने पावडर, जिरा पावडर आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं पाणी टाकून छान मिक्स करायचं आहे. अख्खे धने देखील मी घातले आहे ह्याच्यामध्ये तेलाच्या फोडणीमध्ये, ज्यामुळे आपल्या भाजीची टेस्ट खूप छान येते. आणि जे दह्याचं मिश्रण आहे ते आपण कढईमध्ये टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपला गॅस चालूच आहे, पाणी टाकून न थांबता कंटिन्यू हलवायचं, म्हणजे आपलं दही फाटत नाही.
आणि जी आपली तळलेली भेंडी आहे ती देखील टाकून घ्यायची आहे आणि छान मिक्स करायची आहे. थोडीशी साखर घालायची, चवीनुसार मीठ आणि छान शिजवून द्यायचे आहे. आपली भेंडी पूर्णपणे शिजलेली आहे. जास्त पाणी नाही ठेवायचं, लपथपीत करायची. आपण एका सर्विंग बाउलमध्ये आपली भेंडी घेऊया. तुम्ही पाहू शकता आपली भेंडी खूपच छान दिसते, एकदम हॉटेलसारखी. त्यावर आपण तळलेले काजू आणि मनुके घालायचे आहेत. आणि चिरलेली कोथिंबीर. पहा, मी तुम्हाला एक बाईट घेऊन दाखवत आहे. खूप छान भेंडी बनती. तुम्ही अशी भेंडी नक्की ट्राय करून पहा, कारण की जेवढी दिसायला आकर्षक दिसते तेवढी खायला देखील टेस्टी लागते. जर तुम्हाला दह्यामधली भेंडी आवडत असेल तर नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.